दूध डेअरीच्या गाड्या आणि मातीचे ढिगारे नेहमी रस्त्यावर असल्याने वाहतूक व्यवस्था विस्कळीत. मुरलीजवळ यवतमाळ रोडवरील अपघाताचे प्रमाण वाढत असल्याने गाड्या पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था करण्याची गावाकऱ्यांनी केली मागणी. घाटंजी तालुक्यातील मुरली आणि आकपुरी या दोन्ही गावाच्या मधोमध घाटंजी ते यवतमाळ मार्गांवर हा रोड गर्दीचा असून या रोड लगत असणारे इंदुजा महिला मिल्क प्रोड्युसर नामक कंपनीने दूध डेअरी स्थापन केली असून या कंपनीच्या मालकीच्या गाड्या यवतमाळ ते घाटंजी रोडवर उभे करून रोडचा गैरवापर केला जात असल्याचा आरोप मुरली आणि आकपुरी येथील सुज्ञ नागरिकांनी केला आहे. सदर दूध डेअरी मालकांनी आपल्या कंपनीच्या गाड्यांची स्वतंत्र पार्किंग व्यवस्था केली नसल्याने त्यांच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या या अक्षरशः रोडवरती उभे राहत असल्याने रोडने वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यांच्या उभ्या गाड्यामुळे आणि तेथील रोडवर पडलेल्या मातीच्या ढिगायांमुळे रोडवर ट्रॅफिक जाम होऊन शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना वेळेवर न पोहोचता उशिरा जावं लागत आहे. आता सध्या परीक्षेची वेळ आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे अपघाताच्या रूपाने कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदर कंपनीने आपल्या गाड्याच्या पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था आणि रोडवरील मातीच्या ढिगारे आपल्या मालकीच्या जागेत करावे करिता मुरली आणि आकपुरी येथील नागरिकांनी सदर कंपनीला निवेदन दिला आहे. निवेदन देता वेळेस सौरभ अवचित, विवेक चव्हाण, तन्य राऊत, अंकुश अवचित, सुनील डहाके, अमोल ठाकरे, अविनाश चाफेकर, ऋषिकेश चौधरी, तेजस मडावी, संदीप ठाकरे सह आदी नागरिक उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी मुजम्मिल पटेल, News 24 aapki awaz.